चहा करायली का बाय?
हो.
माझा बी टाक चहा.
बरं बरं.
आले.
बरं.
अगं बाय, माझा बी कर चहा.
करायला लागले.
हा.
अभंग म्हणा एखादा.
हा.
अभंग म्हणा.
अभंग?
हो.
आता तुला माझा केलेला चहा जमणार नाही, त्याच्यामुळे आजचे दिवस करा.
बरं बरं.
आजचे दिवस नाही मला करायचं चहा.
बर.
हा.
म्हणा एक अभंग चांगला.
हा.
अभंग म्हणा.
एकादशी म्हणून होय.
हो, मग एखादच आहे.
अगं लय साखर टाकून किती साखर झाली?
नाही नाही टाकली.
ते लाव गौरीचं खंड आहे की तिथे.
लावते.
बुटी की चपल्या का चलाई तूने?
कोणचा अभंग म्हणायचा?
म्हणा.
म्हणा पण कोणचं?
सावत्या माळ्याचा म्हणावा.
आ
सावत्या माळे.
चौथा माळ्याचा म्हणायचा वय.
हा.
बरं बरं बरं. का ग दिदे, ये इथे, इथं बस रे, इकडून ये. ये इथं बस, ये इकडून ये, ये इकडून ये, ये इकडून, इकडून ये. हा हा ये इथं, इथं ये, ये बसायचंय का? ये बसायला इथं. लय दूर झाला बाबा बाय. जाय होती काडीपिटी ही की असा दूर होत असते बघा. बाजारातून फुकारी लोखंडाची आणावं लागते. असं दूर होत लय. लागला का झाड?
लागला.
गॅस संपल्यावर असं असते बाय. माता बहिणीनो, माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. आई आलती मुलीला सोडवायला गेलती तिकडं, मुलीला ऑपरेशन झालं, मग तिला सोडवायला गेलती. आता आली, म्हणलं तिला म्हणलं चहा करतो म्हणून चहा करायला लावलाय. गॅस संपलाय तर बघा कशी चुलबी जायली, तिला जमाना बी. काय करता आता, अवघड आहे बघा ही. वडकाडी टाक, वडकाडी टाकच आहे बघा, उडती काडी पिटी आमची. हा चट लागत आहे आता, तेवढ्यावरच उकळेल चहा इस्तेवरती. राहू दे, उकळते आता. मग हा अभंग होय.
काय करा चालू अभंग. अभंग म्हणा. हा, इसरल तसंच.
बरं म्हणते की.
लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी. ऐका माता बहिणी, आई म्हणती संत सावतामाळी यांचा अभंग म्हण म्हणती, तर मी म्हणते अभंग ऐका. आज एकादशी पण आहे ना, एकादशी आहे, माळकरी माणूस आहे ती बी. आमची आई माळकरी आहे. आमचे स चार पाच जण माळकरी आहेत घरात सगळेजण. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठा नाडा विहिरा दोरी, मोठा नाडा विहिरा दोरी, अवघी व्यापिली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला सी गोपाळू, अवघा झाला सी गोपाळू. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता माने केला माळा, सावता माने केला माळा, विठ्ठल पायी गाईला गळा, विठ्ठल पायी गाईला गळा. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. फूक की त्याला फूक. <laughs> हा जा, अगं हळूच पळेल. काय करावं, राहू दे, नसलं लागत तर.
जाऊ द्या, चुलीवर करा. त्या ह्याच्यावर गॅसवर करा, राहू दे, कशाला दुखायला लावता.
हा.
थांबा, मी जाळ लावते चुलीला.
ए काय पाहिजे?
तीन सात तीन सात.